नमस्कार मंडळी, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. छोटाच आहे बरं का. तर आम्ही आलो आहे आता पंढरपूरमध्ये. तर काल ढोवाळ जेवणाचाही कार्यक्रम मस्त असा झाला आणि नंतर आम्ही आता ठरवलं होतं की पंढरपूरला गेल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं. तर आलो आहे आता आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. सासूबाईचे भाऊ आहेत पंढरपूरमध्ये डाळे गल्लीत, तर त्यांच्या घरी गेलो, त्यांना भेटलो. नंतर चहा पाणीही झालं, थोडा वेळ गप्पाही मारल्या. तिथं व्हिडिओही काढायचं माझ्या लक्षातच आलं नाही. आम्ही गप्पाही मारत बसलो, त्याच्यामध्ये माझ्या लक्षातच आलं नाही. नंतर विजा मावशीच्या घरून आम्ही सगळे एकत्र चालतो. सुनीता मावशी, मोठ्या मावशी, मनीषाताई, सासूबाई आणि मी, आम्ही सगळे एकत्र चालतो. आम्हाला गणेश भाऊजींनी सोडलं होतं. सुनीता मावशी आणि मोठ्या मावशी त्या दोघी गेल्या कुर्डवाडीला आणि नंतर मग आम्ही आलो इथं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही विठ्ठल रुक्मिणीचं मुखदर्शन घेणार आहे. असं रांगेला थांबून काय दर्शन घेणार नाही. खूप मुखदर्शनाला पण खूप मोठी रांग होती, खूप गर्दी होती. पांडुरंगाचं पण मुखदर्शन घेतलं, रखुमाईचं पण मुखदर्शन घेतलं. दोन्ही लांब लांब मंदिर आहेत, म्हणजे अंतराने थोड्या, तर दोन्ही पण दर्शन झाले. आणि थोडा वेळ आम्ही इथं गाभाऱ्यामध्ये बसलो बाहेरच्या साईडला. झालं आमचं विठ्ठल रुक्मिणीचं छान असं दर्शन आणि चांगल्या प्रकारे झालं. गर्दी होती तरी पण छान असं मुखदर्शन झालं. आता आम्ही चाललो आहे बाहेर. इथं चालू आहे आता आमचं चुडं घालायचं. तर इथं पंढरपूरला आल्यानंतर चुडे घातले जातात. आम्ही सगळेजणच घालून घेतोय आता इथं चुडे. तर मनीषा ताईचं झाल्यानंतर सासूबाईची भाची भाग्यश्री ती पण घालते. तिला पण घालायला सांगितलं, घाल म्हटलं, ती नको म्हणत होती, मी संक्रांतीला घालते, पण आमच्यासोबत घाल म्हणून म्हटल्यावरती तिनं घातले नंतर. तर ही आहे सासूबाईंची भाची भाग्यश्री.
पाच सहा वाजता येते, रात्री आठ वाजता येते. होय माशा काय आहे? आपण सांगितलं म्हणजे बोलतात आपल्याला. ही पूर्ण वरच निघून जात. आजच सांडलंय जर वर्षाला सांगतो हो, सांगा बरं. टाकतात त्यांची ती चट.
मी पण घालून घेते आता इथं चुडे. तर चुडे पाटले दोन्ही घालतेत काय काय जण, आम्ही फक्त चुडेच घातले. मोबाईल आडवा धरायचा होता तर उभा धरले आहे, त्यामुळं असा व्हिडिओ निघाला आहे. सुवासनीचं लेणं म्हणून चुडे पाटल्या घालतात.
घातले चुडे. इथं आल्यावरती चुडे घालावे लागतात, चांगलं असतं. दर्शनही झालं. नंतर आम्ही आलो इथं नामदेव पायरीजवळ. तर तिथं एक दोन फोटो काढले आम्ही सगळ्यांनी. आणि हे असा आहे इथला परिसर. गच्च भरले, गर्दी पण खूप होती, एवढी जास्त पण नव्हती न कमी पण नव्हती. तर आम्ही फोटोही काढून घेतले. आम्ही नंतर दुसऱ्या इथंच एक बाजूला विठ्ठलाचं मंदिर आहे तिथं आलो होतो. तर मामाची मुलगी म्हटली की इथे मंदिर आहे आणि छान आहे. तर इथंच पहिलं म जे आहे ना मेन मूर्ती विठ्ठलाची, तर ती इथं पहिली होती. नंतर ते तिकडं नेली. ती सांगत होती इथून ती तिकडं नेली. तर इथं पण छान असं आमचं दर्शन झालं विठ्ठलाचं. विठ्ठलाच्या पायावरती डोकं ठेवून मी दर्शन घेतलं आणि खूप वेळ दर्शन घेतलं. मी पहिल्यांदाच असं दर्शन घेतलं. पांडुरंगाच्या पायावरून डोकं वरती घेतलं, बेलपत्र खाली पडलं आणि तिथं त्या मावशी होत्या, त्या म्हटल्या विठ्ठलानं तुम्हाला आशीर्वाद दिला तर ते बेलपत्र घ्या. तर छान असं विठ्ठल रुक्मिणीचं इथं दर्शनही झालं आमचं. तिथून नंतर आम्ही गेलो तारापूरला मनीषाताईच्या घरी. त्यांच्या घरी जायला आम्हाला सहा सात वाजले होते. तर नंतर काय मी व्हिडिओही काढला नाही. तर असा होता आमचा छोटासा पंढरपूरचा ब्लॉग. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तारापूरवरून पंढरपूरला आलो. तर सकाळचं वातावरण कसं होतं चंद्रभागा नदीवरचं. तर पंढरपूरवरून आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पण पुण्याला आलो.